ज्येष्ठा गौरीची कहाणी पाटनगर होतं तिथे एक ब्राह्मण राहत होता पुढे एके दिवशी काय झालं भाद्रपद महिना आला घरोघरी लोकांनी गौरी आणल्या रस्तो बायका दृष्टीस पडू लागल्या घंटा वाजू लागल्या हे त्या ब्राह्मणाच्या मुलानं पाहिलं मुलं घरी आली आईला सांगितलं आई आई आपल्या घरी गौराण आई, आई म्हणाली बाळानं गौर आणून काय करू तिची पूजा पत्री केली पाहिजे घावण घाटल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि आपल्या घरात तर काही नाही तुम्ही बापाजवळ जा बाजारातनं सामान आणायला सांगा सामान आणलं म्हणजे गौर आणेन मुलं तिथून उठली बापाकडे आली बाबा बाबा, बाबा। बाजारात जा घावण घाटल्याचा सामान आणा म्हणजे आई गौर आणल बापानं घरात चौकशी केली मुलांचा नाद ऐकला मनात फार दुःखी झाला सोन्यासारखी मुलं आहेत पण त्यांचा हट्ट पुरवता येत नाही गरिबापुढं उपाय नाही मागायला जावं तर मिळत नाही त्यापेक्षा मरण बरं म्हणून उठला देवाचा धावा केला तळ्याच्या पाळी गेला जीव द्यावा म्हणून निश्चय केला अर्ध्या वाटेवर गेला इतक्या संध्याकाळ झाली जवळ एक म्हातारीं सवाशीन भेटली तिनं त्याची चाहूल ऐकली कोण म्हणून विचारलं ब्राह्मणानं हकीकत सांगितलं म्हातारीनं त्याचं समाधान केलं बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या ब्राह्मणानं म्हातारीला घरी आणलं बायकोनं दिवा लावला चौकशी केली पाहुण्याबाई कोण म्हणून आणल्या विचारलं नवऱ्यानं आजी म्हणून सांगितलं बायको घरात गेली आणि करता कण्या पाहू लागली तो मडकं आपल्या कण्याने भरलेलं दृष्टीस पडलं तिला मोठं नवल वाटलं ही गोष्ट तिनं आपल्या नवऱ्याला सांगितली त्याला गो मोठा आनंद झाला पुढं पुष्कळ पेज केली सगळ्यांनी पोटभर खाल्ली सगळीजण आनंदाने नेजली सकाळ झाली तशी म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मार मुला मुला मला नाहू घालायला सांग म्हणून म्हणाली घाट घाऊन देवाला कर नाही म्हणून रकू रडू नको रडगानं काही गाऊ नको ब्राह्मण जसाच उठला घरात गेला बायकोला हाक मारली अगं अगं ऐकलंस का आजीबाईंना नाव घाल तस असं सांगितलं आपण उठून भिक्षेला गेला भिक्षा पुष्कळ मिळाली सपाटून गुळ मिळाला मग सगळं सामान आणलं ब्राह्मणाला आनंद झाला बायकोनं सर्व स्वयंपाक केला मुलं सुद्धा पोटभर जेवली म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितलं ब्राह्मण म्हणाला आजी आजी दूध कोठून आणू तशी म्हातारी म्हणाली तू काळजी करू नकोस आता उठ आणि जितक्या काही म्हशी पाहिजे असतील तितके खुंटपूर तितक्या दाबीबाण संध्याकाळी गोरज मुहूर्तावर घाई म्हशींची नावे घेऊन हाका मार म्हणजे त्या येतील तुझा गोटा भरेल त्याचं दूध काढ ब्राह्मणाने तसं केलं गाई म्हशींना हाका मारल्या त्या धावत आल्या ब्राह्मणाचा गोटा गाई मशीननी भरून गेला ब्राह्मणांनी त्याचं दूध काढलो दुसऱ्या दिवशी खीर केली संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली मुला मुला मला आता पोस्ती कर ब्राह्मण म्हणू लागला आजी आजी तुमच्या कृपेने मला सगळं प्राप्त झालं आता तुम्हाला पोस्ती कसे करू तुम्ही गेलात म्हणजे सर्व नाहीसे होईल म्हातारी म्हणाले तू घाबरू नको माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही ज्येष्ठा गौर म्हणतात ती मीच मला आज पोस्ती कर ब्राह्मण म्हणाला हे दिलेलं असंच वाढावं वा असा काही उपाय सां। सांग गौरीने सांगितलं तुला येताना वाळू देईन ती साऱ्या घरवर टाक खांड्यावर टाक मडक्यावर टाक पेटीत टाक गोट्यात टाक असं केलंस म्हणजे कधी कमी होणार नाही ब्राह्मणाने बरं म्हटलं तिची पूजा केली गौर आपली प्रसन्न झाली तिनं आपलं व्रत सांगितलं भादव्याच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावं दोन खडे आणावे ऊन पाण्याने धुवावे ज्येष्ठ गौर कनिष्ठ गौर म्हणून त्यांची स्थापना करावी त्यांची पूजा करावी दुसऱ्या दिवशी घामण गोड तिसऱ्या दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा सवासणीची ओटी भरावी जेऊ घालावं संध्याकाळ हळदी कुंकू वाहून बोळवण करावं म्हणजे त्यांना अक्षय सुख मिळेल सतत संपत्ती मिळेल ही ही साठा उत्तराची काणी पाचा उत्तरी देवाच्या दारी गाईच्या गोटी पिंपळाच्या पारी सुपळ संपूर्ण